मुंबई महापालिकेची प्रभाग रचना आज जाहीर होणार आहे. राज्य निवडणूक आयोग अंतिम प्रभाग रचना जाहीर करणार आहे. महापालिकेच्या निवडणूक प्रक्रियेला आता वेग आलाय. 1 जुलैपर्यंतची मतदार यादीच यासाठी ग्राह्य धरली जाणार आहे. मुंबई महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभागांच्या भौगोलिक सीमांबाबतचा अंतिम आराखडा आज जाहीर होणार आहे. राज्य सरकारनं नियुक्त केलेल्या प्राधिकृत अधिकाऱ्यांनी अंतिम केलेली प्रभाग रचना राज्य सरकारला सादर केल्यानंतर आता अंतिम आराखडा सादर केला जाणार आहे. त्यामुळे या नागरिकांनी सुचवलेले बदल हे अंतर्भूत केले की नाही हे मात्र समजू शकणार नाहीये. राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच अपेक्षित असून मुंबई महापालिकेनं आगामी निवडणुकीसाठी प्रभागांच्या भौगोलिक सीमांबाबतचा प्रारूप आराखडा 22 ऑगस्ट रोजी जाहीर केला आणि या प्रारूप आराखड्यावर हरकती आणि सूचना सादर करण्यासाठी नागरिकांना 4 सप्टेंबरपर्यंत मुदत दिली. मुदतीच्या शेवटच्या दिवसापर्यंत मुंबई महापालिकेकडे 494 हरकती आणि सूचना नोंदवण्यात आलेल्या होत्या. या 494 हरकती आणि सूचनांवर सप्टेंबर महिन्यामध्ये सुनावणी पार पडली. 3 दिवस ही सुनावणी झाली.
Zee 24 Taas.